मंत्रालयात जाऊन तिथे करून घ्यायचं. तर त्याच्यामुळे आम्ही असा उलटा विचार करतो, पॉझिटिव्ह, की शासनाने त्रास दिला नाही याचा एक मोठा पॉझिटिव्ह थिंग. एक मोठा मदतीपेक्षा त्रास देणं, तर पण ते अशी पद्धत आहे त्याच्यात, म्हणजे आम्ही त्याच्यात कमी पडलो.
पण हा जो ही जी दरी आहे ही सांधण्यासाठी अजून काय करता येईल?
हां, म्हणजे सेन्सिटिव्हिटी पाहिजे. असं काय असतं की आज आपल्या पॉप्युलेशन वाढलेली आहे, समस्या वाढलेल्या आहेत, तर आपले जे शासन आहे ते कुठे कुठे लक्ष देणार. त्यामुळे जो जाऊन करून घेतो त्याचे कामं होतात. ते कुठल्या पद्धतीने करतो ते काही मला माहिती नाही, पण अशी पद्धत पडली आणि ती समाजाने ॲक्सेप्ट केली आहे.
बरोबर.
ते ज्याला कोणाला आपल्या संस्थेसाठी कामं करायला घ्यायची असतील तर ते जाऊन कन्सर्न माणसाला मुंबईत भेटून किंवा कोणतरी एक माणूस नेमलेला आहे, मग त्यांचे कामं होत राहतात. आपल्याला उशीर लागतो. म्हणजे हे कारण सांगतो मी की मला की आपण शाळा सुरू केली, म्हणजे त्याला ग्रँट नव्हती, काही नव्हती, असं वाटलं की आरोग्याने लोकांचा विकास होत नाही. म्हणजे जेवण झाल्यावर गोळ्या खा म्हटलं आणि त्यांना खायला अन्न नाही, मग त्याच्या गोळ्यांचा उपयोग काय होईल? त्यांना अन्न कसं विकवायचं शिकवलं पाहिजे. आमचे कार्यकर्ते होते सगळे मिळून आम्ही ठरवलं. मग ते त्यांना त्यांच्या हक्कांची जाणीव नव्हती, त्यांना योजना त्यांच्यासाठी शेकडो होत्या पण तिथे पोचतच नव्हत्या. मग हे सगळं करण्यासाठी आपण शाळा सुरू करू. शाळा म्हणजे काय त्यांना माहिती नाही. परत तुम्ही आपल्या आमचे पोरं आपल्या घरी ठेवणार, दोन त्यांचे काय ऑब्जेक्शन होते, म्हणजे एक तर तुम्ही परत करणार नाही एक तर, दुसरं म्हणजे जंगलातून जाताना समजा काही वन्य प्राण्यांनी हल्ला केला किंवा साप चावला किंवा नदी नाले ओलांडताना वाहून गेले तर जबाबदार कोण? त्याच्यासाठी आम्ही थोडंसं सायकॉलॉजी वापरली. म्हणलं आम्ही दवाखान्यात येण्यासाठी तुम्ही इतका वेळ लावला, दीड दोन वर्ष आम्हाला जरा वाट पाहायला लावली, म्हणजे आमचा पेशन्स टेस्ट केला. पण आता चाळीस पन्नास हजाराच्या संख्येने तुम्ही वर्ष तरी आणखी एक संधी आम्हाला द्यावी. अशी आपण शाळा, इन्फॉर्मल शाळा सुरू केली. त्याला काही नाव नव्हतं, लोक बिरादरी आश्रम शाळा. मग त्याच्यात त्यांना माडियाला लिपी नाही आहे, बोली भाषा आहे. त्यांना देवनागरीमध्ये त्यांच्या भाषेतले शब्द नवीन बाराखडी तयार केली. अननसाचा नागगाडीच्या आवाजाऐवजी त्यांच्या भाषेतले शब्द घेऊन आमचे मासे सगळे मास्तर जे शिक्षक होते शिकले. आणि मग असं करता करता दहा वर्ष गेली. शासनाकडे अर्ज गेलेला आहे पण शासनाकडे मान्यता नाही.
बर.
एक दिवस अचानक डॉक्टर जिचकार आले, श्रीकांत जिचकार, त्यांना काहीतरी हेलिकॉप्टरने आले, मंत्री होते ते.
श्रीकांत जिचकार.
मग ते भामरागडला कुठेतरी लँड झाले ग्राउंडवर येतात, ते काय पाहण्यासारखं जंगल कसा, तेव्हा ते होते माझ्याकडे पॅन्थर होते,
बर.
त्याची जास्त प्रसिद्धी होती. तर ते बघायला आले आणि मग ते खूप एक्साइट झाले की असे पॅन्थर इतक्या प्रेमाने वागतात. ते शेकडो फोटो काढले त्यांनी.
बर.
आणि माझी ती पद्धतच आहे, आधी प्राणी दाखवायचे.
तर मग शा शाळेकडे घेऊन जायचं. शाळेचे मुलं तिथे अडीचशे मुलं त्यावेळेला सातवा वर्ग पण थांबलो होतो आम्ही. ग्रँट नाही, पैसा नाही, आमचे शिक्षक बिना वेतन काम करणारे. तर ते विचारलं त्यांनी असं की यांना शाळेला मान्यता मान्यता नाही का नाही, म्हणजे माहिती नाही, अर्ज हा गेलेला आहे. तर त्यांनी खरंच मान खाली घातली. म्हटलं तुम्ही मला त्याची कॉपी देता का, मी तर मंत्री आहे. मान्यता आली म्हणजे म्हणजे मग दरवर्षी ते नॅचरल ग्रोथमध्ये एक एक वर्ष वाढत वाढत, पण असा वेळ लागतो सर. देर आहे लेकिन अंधेर नाही.
या दे रे.
आणि मग आता तर ती चांगल्या प्रकारे चालूच आहे ती, म्हणजे त्या प्रश्न आता मान्यता प्राप्त.
पण तिथल्या <clears throat> आपण अडाणी असा शब्द नको वापरायला, <clears throat> अजाण म्हणूयात किंवा आपल्यापेक्षा वेगळ्या जाणीवा असणाऱ्या त्या माडिया त्या माणसांमध्ये जनजागृती करणं सोपं का ज्यांच्या ठाम काहीतरी समजुती होऊन बसल्या तशा शहरी माणसांमध्ये जनजागृती करणं सोपं? जास्ती अवघड काय?
शहरी माणसामध्ये अंधश्रद्धा जास्त आहे. म्हणजे ते फारसं नावं घेऊ नये, पण आसाराम बापू जेलमध्ये आहे तरी त्यांचे फॉलोअर्स आहेत अजूनही, म्हणजे शिकलेले लोक आहेत सगळे.
बर
यांना पर्याय नव्हता म्हणून ते अंधश्रद्धा होते, म्हणून आपल्याकडे येत नव्हते. आपल्याकडे याचं कारण काय की त्यांनी रिझल्ट बघितले. खात्यावर टाकलेला माणूस स्वतःची खाट खांद्यावर घेऊन चालत गेला, तिच्यासाठी जाहिरात नाही. हा म्हणणार होता, त्यांच्या सगळे उपाय संपले होते. आणि नंतर त्यांनी आपल्याकडे आपल्याला संधी दिली आम्हाला, आणि आमच्या प्रयत्नाने तो बरा झाला त्याचं ते. तर त्याच्यामुळे पण त्यांच्यावर परिणाम होत गेला की आता पर्याय आहे. आणि मग हळूहळू अंधश्रद्धा कमी होत गेली त्यांच्या. मग शाळेचं असंच होतं, पहिल्या वर्षी आम्हाला जावं लागलं मुलांना आणायला. दुसऱ्या वर्षी त्यांनी बघितलं की इतकं चांगलं यांचं शिक्षण आहे, आपण म्हणजे आपल्याकडे आपण पन्नास मुलं दरवर्षी घेऊ शकतो, बारावीला तेवढेच बाहेर जातात.
हम्म बरोबर.
त्याच्यासाठी चारशे पालक आपल्या मुला मुलींना घेऊन येतात, अवेअरनेस. तर असं ते आहे की त्यांना एकदाच पटलं की मग त्याच्यामध्ये ते
पण ती माणसं जास्ती आपल्यापेक्षा म्हणजे शहरी माणसांपेक्षा जास्ती स्वीकारशील असतात,
हां नाही, मी ते अनुभव घेतल्यानंतर आहे ते.
कारण इथे शिक्षणामुळे म्हणा किंवा चॉईसेस जास्ती असल्यामुळे म्हणा नकाराकडे जास्ती प्रवृत्ती असते शहरी माणसांची, किंवा चाचून बघू तपासून बघू मग.
नाही, त्यांची कम्युनिटी, त्यांचं कल्चरच वेगळं आहे. त्यांचं सगळं सहजीवन कल्चर, सहमतीने सगळं जेवण, सगळे प्रॉब्लेम.
पण त्यात त्यात शिरता कसा आला,
हां, असं आपल्याला ते शहरात मध्ये काय की तुझ्या त्या फ्लॅटमध्ये कोणा कळत नाही, तर तिथे प्रत्येक समस्या ही सहमतीने, कॉन्सेन्ससने त्याचा निर्णय घेतात. पंचायत असते त्यांची, त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये पंचायतीला एकदा जर पटलं तर सगळे लोक ते ॲक्सेप्ट करतात.
पण त्यात शिरायला अजून काही करायला लागलं की ज्या त्या त्या कम्युनिटीमध्ये, त्या जमातीमध्ये आतमध्ये शिरायला अजून काही करायला लागलं का?
हां, हा
काही कष्ट पडले, काही वेगळा वेळ होता?
नाही, काय तर आम्ही काय केलं की डॉक्टरी काम तर चालूच होतं, पण तेव्हा त्यांना लक्षात आलं की हे आपल्याला इतर सुद्धा समस्या, म्हणजे शाळा सुरू केली, अन्यायाविरुद्ध आपण लढलो, त्यांना त्यांना आपलेपणा वाटायला लागलं त्यांना. मग त्यांच्या आपसातल्या समस्याचा काही त्याचा निर्णय लागला नाही गावात पंचायतीत, तर आता पोलीसचा पर्याय आहे. मग.